मूंद्र मुडिंजु ही जी सिरियल आपण कव्हर करतोय, 8:30 वाजता असते बघा सन टीव्हीवरती, तर त्यात एक भाग आहे, तर त्या भागामधली काही वाक्य मी घेतलेली आहेत. तर सीन असा आहे की जी नायिका नंदिनी आहे ती डिश बनवत असते आणि सासरा आणि तिचा नवरा सूर्या हे तिकडे येतात. तर त्यावेळेला हे वाक्य आहे. तर तिचा नवरा म्हणतो, "एन्ना पणिकिट्ट इरुक्कु." आता पण्णू हे जे आहे हे तुम्हाला माहित आहे, क्रियापद म्हणजे करणे. तर त्याची वेगवेगळी रूपं, म्हणजे का वेगवेगळी रूपं, मग आणखीन दुसऱ्या कोणत्या तरी शब्दाला जोडून मग कृदंत किंवा काय बरंच काय काय होतं. तर ते त्यापैकीच एक आहे येन्न पणिकिट्ट इरुक्कु. इरू म्हणजे असणे, राहणे, या सगळ्यांसाठी हे क्रियापद वापरलं जातं. तर काय करत आहेस असं, येन्न म्हणजे काय, तर असा तिचा नवरा विचारतो. आणि इथे बघा, सेम्म वासने वरदु. तिचा सासरा असं म्हणतो की छान वास येतोय, छान वास आला. आता माझ्या ज्या टीचर आहेत त्यांनी मला सांगितलं असं की पुस्तकी जे आहे तमिळ, तर त्यामध्ये नाट्रम म्हणजे सुवास असं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये जर पाहिलं तर बघा, इथे र आहे आणि दुसराही र आहे, परंतु नारम असा याचा उच्चार होत नाही, तर नाट्रम शुद्ध किंवा पुस्तकी तमिळमध्ये पण म्हणजे याचा उच्चारच तसा होतो. र आणि र असं जोडून आलं. हा र जो आहे पहिला इर म्हणजे त्याच्यावरती टिंब आहे, नाट्रम. आणि तसं पाहायला गेलं तर मी जो म लिहिलेला आहे नाट्रम मधला, तिथे पण त्याचा पाय मोडलेला पाहिजे. हा बघा असा, इथे पण तर नाट्रम आणि दुर्नाट्रम, दुर्नाट्रम अशा प्रकारे उच्चार होतो आणि तो म्हणजे दुर्गंध. आणि हे पण पुस्तकी आहे. आणि बोली भाषेत बघा, नातम म्हणजे दुर्गंध. आता इथे पण पुढे म वरती इम पाहिजे, इम म्हणजे इथे टिंब पाहिजे.
जेव्हा नंदिनीला विचारतात की हे काय, म्हणजे काय बनवतेस वगैरे आणि चांगला वास येतोय, तर ती बघा काय म्हणते, अय्या इदु येनन्नु उंगळक्कु तेरियलय. तर ॲक्च्युली वर बघा इथे लिहिलेलं आहे अय्या, पण आपल्या बोलण्यामध्ये बऱ्याचदा काय तर अय्या जे मराठीमध्ये आहे ना अय्या, तर त्या अर्थाचं. पण अय्याचा अर्थ इथे लाजण्यासारखा नाही आहे, तर जसं ती सासऱ्याला म्हणते ते अय्या इदु येनन्नु उंगळुक्कु तेरियलई. ॲक्च्युली तेरियलई खरं तर तेरियलई अशा अर्थाचा आहे, म्हणजे समजलं नाही, समजत नाही का किंवा माहीत नाही का या अर्थाने, म्हणजे तुम्हाला समजलं नाही का वासामुळे की मी काय बनवते. तर सासरा म्हणतो येन्न तेरियलई मा. आता बघा इथे काय ते समजलं नाही अशा अर्थाने, तर येन्न तेरियलई मा, तेरियलई तेरियलई आणि अम्मा. आता वर बघा तेरियलय, तेरियलई असं ॲक्च्युअल उच्चार पाहिजे, पण मॅक्सिमम वेळेला मला तेच ऐकायला येतं की ते तेरियलय. तर कुठेही बघा आपण एकदम कॉम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतो, वर्ड्स शॉर्ट करण्याचा प्रयत्न करतो, तोच इथे प्रयत्न होतो. आणि अम्मा म्हणजे ती सून असून पण तिला तो काय म्हणतो नाही अम्मा अशाच अर्थाने येन्न तेरियलय मा. तर हा एक वेगळा प्रकार आहे. बघा अम्मा जो म्हणतो तो जसं डा आणि डी हे तमिळमध्ये काय रे काय ग असं जे आहे, तर तशाच प्रकारे हे इवन लहान मुलीला पण बोलताना तेरेलम्मा असं आम्ही म्हणतो, कारण का तर ती आता एक पद्धत रूढ झालेली आहे की जरी छोटी असली तरी पण. तर आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलं की अय्या म्हणजे हे अय्या तर इथे सर किंवा साहेब या अर्थाने हे वापरतात, आणि ती सासऱ्याला पण ती अय्या म्हणते, कारण ती पूर्वी त्यांच्या घरात काम करत असे स्वयंपाकीण म्हणून, तर त्यामुळे ती सासरे जरी झाले तरी ते त्याच अर्थाने कंटिन्यू करते. आता सासऱ्यांना ती विचारते की काय ते तुम्हाला समजलं का, कळलं नाही का या अर्थाने, तर तेव्हा ते काय म्हणतात, पाकरतक केसरी मादरी इरक. बघा इरक आणि हलवा मादरीय इरक म्हणजे पाहिलं तर पाहायला केसरी म्हणजे शिऱ्यासारखं पण आहे आणि हलव्यासारखं देखील आहे. इथे जरी च दिसत असलं तरी ते शिराच आहे, शिऱ्यासारखं आणि हलव्यासारखंही आहे. आता तुम्ही हे पाहिलं तर पारू म्हणजे बघणे, पार. तर पण इथे बघा, इथे पाकरतक म्हणजे जवळजवळ पारुक तुक्कू असं यायला पाहिजे, परंतु बोलताना पाकरतक केसरी मादरी इरक म्हणजे इथे बघा कंपॅरिझन आहे. आणि इथे बघा मादरी इथे पहिल्यांदा म्हणालाय सारखं आहे आणि हलव्यासारखं देखील आहे. तर बघा त्यासाठी त्यांनी ये वापरलंय, मादरी ये इरक.
तर नंदिनीचा नवरा काय म्हणतो बघा, இங்க பாருங்க, நீங்க இந்த பேரை எல்லாம் அப்புறம் வச்சுக்கோங்க. तर नेहमीच्या वापरातलंच हे वाक्य आहे, अतिशय साधं आहे. जेव्हा सूर्याचा बाबा म्हणतो की केसरी वाटतंय किंवा हलवा वाटतंय, तर त्यावेळेला तो काय म्हणतो की हे बघा, इथे बघा, इंगे, खरं म्हणजे इंगे असं पाहिजे, पण बोलताना इंगे असं क्वचितच, इंगे पारुंग, हे बघा. आता इथे बघा, हे आज एकतर अनेक वचनी आहे पारुंग किंवा आदराने, कारण त्याचे वडील आहेत त्यामुळे तो म्हणतो. आता इथे अनेक वचनी आहे, हे दोघांनाही तो म्हणतो इंगे पारुंग, निंग म्हणजे तुम्ही, इन the पेर म्हणजे याचं नाव, या ही जी गोष्ट, ही जी डिश बनवते त्याचं नाव सर्व येल्लाम, हे कदाचित नीट दिसत नसेल तर येल्लाम अप्रम वचुकोंगा. तर सर्व नंतर ठेवा, तुम्ही याचं नाव सर्व नंतर ठेवा. म्हणजे बघा, येल्लाम म्हणजे सर्व, अप्रम म्हणजे नंतर, वच्चुकोंग. आता याचं वै म्हणजे ठेवणे, हे बघा वेचिको असं म्हणायला पाहिजे, पण वच्चिको म्हणतात. तर वच्चुकोंगा कारण अनेक वचनी आदराने या अर्थाने वच्चुकोंगा. आणि इन शॉर्ट त्याला असं म्हणायचं की आधी मला खायला द्या, मग बाकी तुम्ही नाव वगैरे ते नंतर ठेवत जा.